आत्मा नमस्ते सर्वांना. ब्रह्मांडीय ऊर्जा रेकी सोबतचा आपला प्रवासाचा पुढचा टप्पा आणि आपण आता घेतलेला आहे सेकंड शक्तिपात. तर नक्कीच तुम्ही सांगू शकता की काय बरं आपल्याला वाटलं आहे, काय अनुभव तुमचा होता, सांगा तर. कोण बोलणार सगळ्यात पहिले? कालच्या सदस्यांना आपण पहिले संधी देऊया आणि नंतर मग आज झालेले सदस्य. ओके, पहिले काल अस्मिता.
खूप छान वाटलं मॅम. काल जेव्हा ते शक्तिपात देत होते तेव्हा मला असं वाटलं होतं मी हवेमध्ये उडतीये, लाईक ती खूप छान फिलिंग होती, हवेत उडण्यासारखी, हलकं हलकं, खूप छान वाटलं.
खूप खूप मस्त, खूप मस्त.
नाईस.
जयश्री ताई, काय वाटलं तुम्हाला काल?
ना हाताच्या मध्ये ना असं मुंग्या आल्यासारखं असं व्हायब्रेशन असं होतं असं वाटत होतं. छान वाटलं, मस्त.
खूप येस, ओके. पल्लवी, त्यानंतर राकेश दादा. माईक सुरू करून ठेवू शकता.
छान वाटलं मॅडम, असं म्हणजे पाठीच्या मणक्याला असा आधार भेटल्यासारखं वाटलं, फिलिंग आली तशी.
ओके ओके, खूप छान. राकेश दादा.
असं पांढरा असा प्रकाश दिसला डोळ्यासमोर आणि असे मुंग्या आलेल्या हातांना असं वाटलं मला. आणि छान, म्हणजे एकदम मस्त वाटत होतं.
खूप सुंदर, खूप छान. संजना ताई, नंतर विराज, नंतर समृद्धी.
मला असं शॉवरमध्ये भिजल्यासारखं वाटत होतं, असं एकदम असं व्हाईट बॉडी सारखे झालेले, एकदम प्रकाश आला आणि एकदम कॉन्फिडन्स खूप आला, खूप म्हणजे खूप. भीती तर गेलीच.
खूप छान. येस.
खूप इतकी मी भीती झालेली होती ना ती एकदम म्हणजे आता मी असं वाटत होतं मी खूप कॉन्फिडन्स आला माझ्यामध्ये आणि मी सगळं हँडल करू शकते सिच्युएशन सर्व. खूपच म्हणजे खूप 2-3 दिवसात खूप खूप हे वाटलं एकदम. नाही तर मी खूप डिप्रेशनमध्ये गेलेली होती, पण खूप 4 दिवसात मला खूप खूप म्हणजे खूप हॅपी आहे मी.
येस, खूप छान ताई, खूप छान. हळूहळू अजून तर प्रवासाला सुरुवात आहे. तुमचा आता तुम्ही आहात त्यापेक्षा नक्कीच 1.5 महिन्यामध्ये खूप बदल झालेला असेल, शब्द आहे माझा. मी म्हणजे ब्रह्मांडीय ऊर्जेकडून शब्द देत असते, एवढं लक्षात घ्या.
Thank you.
Okay, thank you, thank you, thank you. Viraj.
वेगळ्याच झोनमध्ये गेल्यासारखं वाटत होतं मॅडम. म्हणजे तो मी एक्सप्लेन तर करू शकत नाही, पण मला ज्या ज्या गोष्टी हव्यात त्या मी मॅनिफेस्ट करत होतो. त्या म्हणजे ज्या वेळेला शक्तिपात घेत होतो त्याच्यात, आणि ज्या वेळेला तुम्ही म्हणालात की thank you thank you, त्यावेळेला मला रिअलाइज झालं की ओके, आता माझं म्हणजे शक्तिपात झालेलं आहे.
खूप मस्त, खूप छान. समृद्धी ताई.
मला तर असं वाटत होतं की पूर्ण लाईट आहे ना, एकदम असं प्रकाशमान आतमध्ये होत होतं शरीरामध्ये आणि एकदम व्हायब्रेशन जाणवत होते आणि पूर्ण एकदम नवीन आशा जगण्यासाठी. ज्याला कोणी नसतं त्याला ऊर्जा सगळी साथ देते. <laughs> पूर्ण खूप छान, एकदम खूप छान.
येस. आणि तुम्हाला सांगू समृद्धीताई, जेव्हा माणसाला असं वाटते की मी एकटा आहे, मला कोणाची सोबत नाही आहे, आता मी काय करू, ओके, जेव्हा काही दिशा बंद होतात तेव्हा ऊर्जेला आवाहन करायचं, लक्षात घ्या.
हो. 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 त्यासाठी ऊर्जा खूप. हो.
हाच तो वेळ आहे ऊर्जेसोबत जुडण्याचा.
जेव्हा ज्याला कोणी नसतं त्याला ऊर्जा बरोबर साथ देते <laughs> आणि सगळं काही ऊर्जाच करून घेते आपल्याकडून <laughs> आणि ते पुढे जातात लोक.
सगळं काय.
<laughs> खूप छान.
खूप छान, खूप मस्त, खूप मस्त. कालचे सदस्य होऊन जाऊ द्या पहिले, मग सुरेश दादा, नंतर ज्योतिताई. ज्योतिताई बोलवा आहोंना, तोपर्यंत माईक सुरू करून देतात. सुरेश दादा, हेमंत दादा, नंतर ज्योतिताई, नंतर सविता, नंतर आकाश.
आत्मा नमस्ते मॅडम.
आत्मा नमस्ते.
छान वाटलं मॅडम काल, आणि ते बासरीचे धून असं ऐकतच असावं असं वाटतं, एकदम छान वाटतं, एकदम डिस्टर्ब नको, एकदम छान वाटतं मॅडम. आणि शरीरात पूर्ण मुंग्या आलेल्यासारखं वाटतं.
येस, मुंग्या आल्यासारखं वाटतं. हो, खूप छान. व्हायब्रेशन्स असतात ते, जेव्हा एनर्जीचा फ्लो येतो तेव्हा जाणवतो. ओके, खूप छान. आत्मा नमस्ते. हेमंत दादा.
आत्मा नमस्ते मॅडम.
आत्मा नमस्ते.
मॅडम, जेव्हा शक्तिपात झाला तर आमच्या किचनमध्ये म्हणजे रेंज कमी असते ना, तर आम्ही किचनमध्ये बसलेलो असतो रेंजमुळे. तर पंख्याची हवा एकदम गरम होती, पण जेव्हा शक्तिपात एकदम थंडगार आणि मनाला असा हलकापणा असं एकदम वाटत होता आणि पूर्ण थंड हवेची झुडूप अशी येते आणि अंगाला स्पर्श करून जाते असं वाटतं.
खूप छान, खूप मस्त, छान. Thank you दादा, thank you, thank you. Savita ताई माईक सुरू करा ना. अरे ज्योतिताई, ज्योतिताई. आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते. आम्हाला एसी मध्ये पण गरम होत होतं.
<laughs>
खूप गरम होत होतं. आणि हाताचे तळवे पण खूप गरम झालेले.
ओके. प्रत्येकाचा अनुभव वेगळा असतो ना ज्योतिताई. बघा, त्यांचे थंड झाले म्हणून आपले थंडच होतील असं नाही आहे. प्रत्येक जण वेगळ्या तत्वाने जन्माला आलेला आहे. ओके, तर त्यानुसार आपला आपला अनुभव असतो, पण ऊर्जा आतमध्ये आल्यानंतर वेगळं फिलिंग येतं, हे जास्त महत्वाचं. ओके, खूप छान, खूप धन्यवाद. सविता ताई.
माईक सुरू करा ना सविता ताई. नाही ना, आवाज येत नाही ना, माईकच बंद आहे ना, अनम्यूट करा ना. चांगलं आज्ञाचक्र जागृत केलं की डोळ्यांना पटकन दिसायला लागेल. ओके, आकाश बोलतात तोपर्यंत तुम्ही माईक सुरू करून ठेवा ताई. आकाश.
आत्मा नमस्ते मॅम.
आत्मा नमस्ते.
ज्यावेळेस म्हणजे जे चक्कर आहे ना, त्याच्यातून काहीतरी एंटर होते असं मला जाणवलं आणि पूर्ण असं मुंग्या मुंग्या असं नाही का, जसं खाली खाली येते पूर्ण बॉडी आणि इकडे मानेच्या मागे मला असं असं गरम जाणवलं. एक वेगळाच अनुभव.
खूप छान, खूप मस्त, खूप मस्त. Thank you, thank you, thank you. Savita ताई करा आता mic सुरू.
Thank you ma'am, thank you.
जमेल जमेल. एक मिनिट, मी अनम्यूट म्हणते. आता तुम्हाला मेसेज आला असेल त्यावर क्लिक करा. साईडला आईस्क्रीम सारखं बटन असते, त्यावर क्लिक करायचं. नक्कीच सविता ताईचा उद्यापासून व्हिडिओ आणि माईक त्यांना हँडल करता येणार आहे. आत्मा नमस्ते सगळ्यांना. ही ब्रह्मांडीय ऊर्जा आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुख, समाधान, आनंद, खुशी, प्रेम, यश, आरोग्य संपन्नता भरभराट आणणार आहे. ही ब्रह्मांडीय ऊर्जा आपल्या सर्वांना माध्यम करणार आहे इतरांच्या आयुष्यामध्ये आनंद, खुशी, प्रेम, यश, आरोग्य संपन्नता आणण्यासाठी. खूप धन्यवाद रेकी, खूप खूप धन्यवाद, खूप धन्यवाद. Thank you, thank you, thank you, thank you all of you. आत्मा नमस्ते सगळ्यांना.
आत्मा नमस्ते मॅम, thank you.